नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा ही आपण दत्त जयंती म्हणून साजरी करतो. गुरु दत्तात्रेयाचा अवतार तुमच्या आमच्या मनातलं गुरुतत्व, ईशतत्व जागृत करण्याचा हा दिवस. हिंदू संप्रदायामध्ये याचं फार मोठं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचं, म्हणजे या तिन्ही देवतांशी जोडलेल्या संप्रदायाचं एकत्रित उपासना या दत्त जयंती निमित्तानं होते. महाराष्ट्रासहित देशभरामध्ये विस्तारल्या गेलेल्या दत्त संप्रदायाला एक अनन्यसाधारण आणि फार मोठा इतिहास आणि परंपरा आहे. अनेक ठिकाणी असलेल्या धुनी, अनेक ठिकाणी असलेले दत्त संप्रदायाची स्थानके, गोरक्षनाथांच्या त्या ठिकाणी असलेल्या समाध्या आणि एकूणच नाथ संप्रदायाच्या संदर्भामध्ये असलेली विविध ठिकाणे यातून महाराष्ट्राच्या हिंदू सण समारंभ, व्रतवैकल्ये, एक पौराणिक आणि आध्यात्मिक परंपरा याचं एक फार मोठं महत्त्व या माध्यमातून उजागर होतं. आणि ही खरी मराठी माणसाची, हिंदू संस्कृतीची एक परंपरा आहे आणि त्या संस्कृतीचं उजागरण या निमित्तानं होतं. RASHTRA SANCHARच्या वतीने दत्त जयंती साजरी करणाऱ्या सर्व दत्त साधकांना, सर्व अनुयायांना आणि सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा.